चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील अकरा पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या. जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील नऊ आणि उपविभागीय पोलीस कार्यालयातील दोन अशा अकरा पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. बदली झालेल्या ठिकाणी चोवीस तासात हजर होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बदली झालेल्यामध्ये डीबी पथकातील रोहित डावाळे आणि वाहतूक विभागाचे सचिन चौले यांचा समावेश आहे. बदली झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये पोलीस अंमलदार प्रभावती सावंत, शहिरा मुल्ला, सुरेश तोडकर, सागर मगदूम, तानाजी पाटील, आनंदा बडगर बंडगर, रोहित डावाळे, विजय मगदूम, सचिन चौगले तसेच सुजाता चौगले, विनायक देसाई यांच्या बदली झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. बदली झालेल्या ठिकाणी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांनी चोवीस तासात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.